देवाला अन्न अर्पण करणे हे आत्मसमर्पण आणि भक्तीचे लक्षण मानले जाते. भोग, प्रसाद किंवा लंगरच्या स्वरूपात दिल्या जाणाऱ्या मंदिरातील अन्नाला आपल्या देशात उच्च मान आहे आणि ते शुद्ध आणि दैवी वरदान मानले जाते. शतकानुशतके देवाला उत्कृष्ट जेवण अर्पण करण्याची आणि नंतर सर्वांची सेवा करण्याची परंपरा पाळली जात आहे. यालाच प्रसाद असेही म्हणतात. हा नैवेद्य मंदिरातील आराध्य देवता ज्या प्रकृतीचे असेल तशा प्रकारचा असतो. म्हणून महाकाल, दुर्गा, भैरव किंवा काली अशा तंत्रमार्गातील देवी देवतांना अर्पण केला जाणारा आणि नंतर प्रसाद म्हणून ग्रहण केला जाणारा नैवेद्य हा मांसाहारी असतो. आपल्याकडे देखील बरेचदा गावदेवतांच्या जत्रेत मांसाहार प्रसाद म्हणून दिला जातो. काही अशी प्रमुख मंदिरे आहेत जिथे मांसाहार हा प्रमुख नैवेद्य असतो आणि प्रसादही. कोणती आहेत ही मंदिरे याविषयी जाणून घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, यातील पहिले मंदिर आहे तारकुलाहा देवी मंदिर. या मंदिराच्या भागात पूर्वी एक जंगल होते. त्या जंगलात डुमरी संस्थानातील बाबू बंधू सिंह हे राहत होते. नदीच्या काठी तारकुल म्हणजेच ताड झाडाखाली पिंडी लावून ते देवीची पूजा करायचे. तारकुल्हा देवी बाबू बंधू सिंग यांची प्रमुख देवता होती. बंधू सिंग हा गनिमी कावा करण्यात निपुण होता. त्यामुळे जेव्हा जेव्हा एखादा इंग्रज त्या जंगलातून जात असे तेव्हा बंधू सिंग त्याला ठार मारायचे आणि त्याचे शिर कापून मातेच्या चरणी अर्पण करायचे. ब्रिटिशांनी त्याला अटक करून न्यायालयात हजर केले, जेथे त्याला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. इंग्रजांनी त्यांना 7 वेळा फासावर लटकवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना यश आले नाही असे सांगितले जाते. यानंतर बंधू सिंह यांनी स्वतः मातृदेवतेचे ध्यान करून आई त्याला जाऊ देईल असा नवस केला. असे म्हणतात की बंधू सिंगची प्रार्थना देवीने ऐकली आणि 7व्या वेळी त्यांना फाशी देण्यात इंग्रजांना यश आले. बंधू सिंग यांनी इंग्रजांचे डोके वाहून सुरू केलेली बलिदानाची परंपरा आजही येथे सुरू आहे. आता इथे बकऱ्यांचा बळी दिला जातो. त्यानंतर बोकडाचे मांस मातीच्या भांड्यात शिजवून प्रसाद म्हणून वाटले जाते. सोबत बत्तीही दिल्या जातात. यातील दुसरे मंदिर आहे परश्शिनीकडवा श्री मुथप्पन मंदिर. मुथप्पन मंदिर केरळच्या कुन्नूर जिल्ह्यातील तालीपरंबापासून 10 किलोमीटर अंतरावर वालापट्टणम नदीच्या काठावर आहे. या मंदिराचे दैवत श्री मुथप्पन आहे. लोकांच्या मते मुथप्पन हे येथील प्रमुख देवता असून ते भगवान शिव आणि विष्णूचे अवतार मानले जातात. स्थानिक लोकांच्या मते येथील लोकदेवता असहाय्य आणि दुर्बलांच्या हिताचे रक्षण करतात. मंदिरात दर्शनानंतर उकडलेले काळे फणस आणि चहा लोकांना दिला जातो, ज्याला तिथले लोक प्रसादम म्हणतात. प्रसादाव्यतिरिक्त मासे आणि ताडी यासारख्या गोष्टी भगवान मुथप्पनला अर्पण केल्या जातात व त्यानंतर त्या लोकांमध्ये प्रसाद म्हणून दिल्या जातात. मित्रांनो, यातील तिसरे मंदिर आहे श्री विलंब शक्तिपीठ किंवा मा विमला मंदिर. उत्काले नाभिदेष्टु विराज क्षेत्र नुच्यते विमला सा महादेवी जगन्नाथस्तु भैरव असा उल्लेख असलेले ओरिसामधील प्राचीनतम श्री विमलांबा शक्तिपीठ हे गोवर्धन मठाचे गुरु शंकराचार्यांनी वसवलेले मंदिर आहे, ज्याला पुरीतील सर्वसामान्य भक्त श्री विमला मंदिर या नावाने ओळखतात. हे ठिकाण सती मातेची नाभी म्हणून ओळखले जाते. काही विद्वान हे जगन्नाथपुरी येथील भगवान श्री जगन्नाथजींच्या मंदिराच्या प्रांगणात वसलेले भैरव जगन्नाथांचे स्थान मानतात. तांत्रिक पंचमकार, ज्यात मासे, मांस, वाईन, कोरडे धान्य आणि धार्मिक संभोग यांचा समावेश होतो, तो देवी विमला हिला अर्पण केला जात असे. शक्तपंथीयांची प्रमुख देवता असल्याने हे शक्तिपीठांपैकी एक मानले जाते. दुर्गा पूजेदरम्यान पवित्र मार्कंडा मंदिराच्या कुंडातून मासे पकडून ते शिजवले जातात आणि देवी विमला यांना समर्पित केले जातात. इतकेच नाही तर पहाट होण्यापूर्वी बळी दिला जाणारा बकरा शिजवून देवीला समर्पित केला जातो. विशेष म्हणजे भगवान जगन्नाथाच्या मंदिराचे मुख्य दरवाजे उघडण्यापूर्वी प्रसादाचे सर्व विधी केले जातात. हा प्रसाद, ज्याला बिमला परुसा असेही म्हणतात, नंतर उपस्थित भक्तांमध्ये वाटला जातो. चौथे मंदिर आहे मुनियादी स्वामी मंदिर. तामिळनाडूतील वडाकमपट्टी येथील मुनियादी स्वामी मंदिरात प्रसाद म्हणून बिर्याणीचे वाटप केले जाते. भगवान मुनियादीच्या सन्मानार्थ 3 दिवसीय वार्षिक उत्सव आयोजित केला जातो, ज्याला मुनीश्वर उत्सव म्हणतात. मुनीश्वर हे खरं तर शिवाचा आणखीन एक अवतार म्हणून ओळखले जातात. या मंदिरात प्रसाद म्हणून चिकन आणि मटन बिर्याणी दिली जाते. ही बिर्याणी गरजू लोकांना वाटण्यासाठी बनवली जाते आणि ती दरवर्षी बनवली जाते. थिरुमंगलम तालुक्यातील वदक्कमपट्टी या छोट्याशा गावात वसलेल्या या मंदिराची ही परंपरा नवीन नाही, परंतु 100 वर्षाहून अधिक काळापासून येथील लोक या परंपरेचे पालन करीत आहेत. यातले पाचवे मंदिर आहे दक्षिणेश्वर काली मंदिर, पश्चिम बंगाल. शक्तिपीठाचे आणखीन एक स्थान म्हणजे दक्षिणेश्वरचे भवतारिणी काली मंदिर. हे मंदिर खूप प्रसिद्ध आहे. देवीला आनंदासाठी मासे अर्पण केले जातात, जे नंतर काली देवीच्या पूजेसाठी येणाऱ्या भक्तांमध्ये वाटले जातात. मात्र या मंदिरात प्राण्यांचा बळी दिला जात नाही. सहावे मंदिर आहे कालीघाट, कोलकाता. कालीघाट हे कोलकाता, पश्चिम बंगालमधील एक शक्तिपीठ आहे. मान्यतेनुसार या ठिकाणी आई सतीच्या उजव्या पायाची काही बोटे पडली होती. आज हे ठिकाण काली भक्तांचे सर्वात मोठे मंदिर आहे. केवळ बंगालच नाही तर देशभरातून आणि जगभरातून लोक आईच्या दर्शनासाठी येतात. हे काली मंदिर 51 शक्तिपीठांपैकी एक आहे. नूतनीकरण केलेल्या या 200 वर्ष जुन्या मंदिरात देवी कालीला प्रसन्न करण्यासाठी बहुतेक भाविक बकऱ्यांचा बळी देतात. त्या त्याचे मांस शिजवून कालीला नैवेद्य म्हणून अर्पण करतात.
आणि मित्रांनो, यातले सातवे मंदिर आहे तारापीठ. तारापीठ, बीरभूम, पश्चिम बंगाल. तारापीठ हे राजा दशरथाचे कुलगुरू वशिष्ठ मुनी यांचे सिद्धासन आहे. प्राचीन काळी महर्षी वशिष्ठांनी येथे तारा मातेचे पूजन करून सिद्धी प्राप्त केल्याचे सांगितले जाते. त्यावेळी त्यांनी मंदिर बांधले होते, पण नंतर ते मंदिर जमिनीखाली दबले. बीरभूममधील तारापीठ मंदिर शक्तिपीठांपैकी एक मानले जाते. धर्मग्रंथांनुसार हे मंदिर दुर्गा देवीचे रूप आहे. तारापीठ मंदिर आणि आईच्या चमत्काराच्या अनेक कथा आहेत. हे ठिकाण तंत्र साधनेसाठी योग्य असल्याचे सांगितले जाते. असे मानले जाते की भगवान रामानेही आपल्या वडिलांचे तर्पण आणि पिंडदान येथे अर्पण केले होते. आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी देश विदेशातील पर्यटक येथे येतात. येथे भाविक बकऱ्यांचा बळी देतात. तसेच वाईन देखील नैवेद्य म्हणून अर्पण केली जाते. तर मित्रांनो, या मंदिराबद्दल आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.